नमस्कार मित्रांनो, SY help Marathi चॅनलमध्ये स्वागत आहे. मित्रांनो, सुकन्या समृद्धी योजना, मित्रांनो तुम्हाला तर ही योजना माहीतच असेल. तर मित्रांनो, तुम्ही अजूनसुद्धा या योजनेचा लाभ घेत नसाल तर मी तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून सुकन्या समृद्धी योजनेची माहिती सांगून या योजनेला लागणारी कागदपत्रे कोणकोणती आहेत ते सांगणार आहे. नंतर तो अर्ज कुठे भरायचा आहे, यासाठी लागणारी पात्रता काय असणार आहे, सुकन्या समृद्धी योजनेचा कालावधी काय असणार आहे, या योजनेतून खाते कसे उघडायचे, हे सगळं मी तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून सांगणार आहे. तर मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. पहा, देशातील मुलींचे भविष्य सुरक्षित करण्यासाठी केंद्र सरकारने सुकन्या समृद्धी योजना सुरू केली आहे. जर तुमच्या घरीही एखादी मुलगी, लहान मुलगी असेल तर तुम्हाला तिच्या भविष्यासाठी चिंता करण्याची आवश्यकता नाही. सुकन्या समृद्धी योजना ही मुलींच्या सक्षमीकरणासाठी तयार करण्यात आलेली आहे. काही सरकार समर्थित योजनांपैकी एक आहे. जर तुम्हाला मुलगी असेल तर तुम्ही जवळच्या पोस्ट ऑफिसमध्ये जाऊन SSY खाते उघडू शकता. या अनोख्या बचत योजनेबद्दल जाऊन तुम्हाला जे काही माहीत असणे ते मी तुम्हाला सांगते. बघा, सुकन्या समृद्धी योजना काय आहे? तर सुकन्या समृद्धी योजनाची घोषणा भारत सरकारने 22 जानेवारी 2015 रोजी बेटी बचाव बेटी पढाव या उपक्रमामार्गात भाग म्हणून केले आहे. SSY म्हणजेच सुकन्या समृद्धी योजनेचे प्राथमिक उद्देश म्हणजे मुलींच्या पालकांना त्यांच्या भविष्यासाठी बचत करण्यासाठी प्रोत्साहित करणे. खाते मॅच्युरिटी झाल्यावर निधी तुम्हाला मुलीला तिच्या उच्च शिक्षणासाठी किंवा तिच्या लग्नासाठी खर्चासाठी वापरता येईल. सुकन्या समृद्धी योजना मुलींना आर्थिकदृष्ट्या स्वावलंबी बनवून सक्षम करते. या योजनेचा लाभ काय असणार आहे बघा. सुकन्या समृद्धी योजना पालक आणि मुलगी दोघांमध्ये अनेक फायदे देते. या योजनेचा काही प्रमुख फायदे त्वरित आढावा येथे दिला आहे. त्यासाठी तुम्ही पोस्टामध्ये कमी ठेवसुद्धा ठेवू शकता. सुकन्या समृद्धी खात्यांसाठी किमान ठेव रक्कम प्रति आर्थिक वर्ष फक्त 250 रुपये आहे. तुम्ही आर्थिक वर्षात किमान ठेव करण्यात अयशस्वी असल्यास रुपये 50चा नाममात्र दंड आकारला जाईल. एका विशिष्ट आर्थिक वर्षात तुम्ही जमा करू शकणारी कमाल रक्कम 1.5 लाख रुपये आहे. आता मित्रांनो, यासाठी व्हिडिओ पूर्ण बघा, मी सविस्तर माहिती सांगणार आहे. यासाठी तुमची मुलगी किती वर्षाची असताना हे खाते तुम्ही उघडू शकता व त्या खात्यातील दुसरी पैसे कधी काढू शकता, म्हणजे सुकन्या समृद्धी योजना वयोमर्यादा आणि मॅच्युरिटी कालावधी काय असणार आहे. तर बघा, सुकन्या समृद्धी योजनेत खाते उघडण्यासाठी वयोमर्यादा स्पष्टपणे नमूद केली आहे. मुलीचे पालक 10 वर्षे वयाचे होण्यापूर्वी कधीही पोस्ट ऑफिस किंवा अधिसूचित schedule commercial bank SCB मध्ये सुकन्या समृद्धी योजना हे खाते उघडू शकतात. तर बघा, यासाठी तुमच्या मुलीची वयाची मर्यादा सरकारने सांगितली आहे, ती म्हणजे तुमच्या मुलीचे वय 1 ते 9 वर्षे पूर्ण एवढं वय असलं पाहिजे, तरच तुम्ही तिचे पोस्ट ऑफिसमध्ये किंवा SSCB बँकेत सुकन्या समृद्धी योजना SSY हे खाते उघडू शकता. आता तिच्या मॅच्युरिटी कालावधी काय असणार आहे? तर बघा, जेव्हा मुलीचं वय 21 वर्ष असेल तेव्हा सुकन्या समृद्धी खाते मॅच्युअर होते. मॅच्युरिटीनंतर झाल्यावर फंडावर व्याज मिळणं बंद होतं आणि खातेदाराकडून पैसे काढता येते. वैकल्पिकरित्या जर मुलींनी 18 वर्षे पूर्ण केल्यानंतर लग्न केले तर खात्यातील निधी वापरला जाऊ शकतो. तर यामध्ये बघा काय सांगितले, जर तुम्ही खाते उघडून 21 वर्षे झाले तर यामधून तुम्ही पैसे काढू शकता. जर तुमच्या मुलगीचे लग्न तुम्हाला 18 वर्षानंतर करायचं असेल तर तुम्ही यामधून पैसे काढून याचा वापर करू शकता. हा सुकन्या समृद्धी योजनेचा लाभ तुम्हाला अजूनपर्यंत मिळाला नाही, म्हणजे तुमची मुलगी लहान आहे आणि तुम्हाला या सुकन्या समृद्धी योजनेचा लाभ घ्यायचा आहे. त्यासाठी मी तुम्हाला काय करावे लागणार आहे, म्हणजेच कोणकोणती कागदपत्रे लागणार आहे हे मी व्हिडिओच्या शेवटी सांगणार आहे. तर व्हिडिओ संपूर्ण बघा. मुदतपूर्व पैसे काढण्याची सुविधा. सुकन्या समृद्धी योजनेमध्ये मुदतपूर्व पैसे काढण्याची सुविधा आहे, जिथे तुम्ही तुमच्या मुलीच्या शैक्षणिक खर्च भागविण्यासाठी मागील आर्थिक वर्षाच्या शिल्लक रकमेचा 50% काढू शकता. या सुविधेचा लाभ घेण्यासाठी प्रवेशाचा पुरावा सादर करणे बंधनकारक असल्याचे त्यांनी सांगितले आहे. तर मित्रांनो, जर तुम्ही खाते उघडले असल्यास तुम्हाला तुमच्या मुलीला शिक्षणासाठी अत्यंत गरजेचे आहे पैसे, तर तुम्ही आतापर्यंत भरलेल्या पैशापैकी 50% काढून घेऊ शकता. यासाठी तुम्हाला सरकारने सुरक्षा आणि परताव्याची हमी सुद्धा दिली आहे. तर बघा, सुकन्या समृद्धी योजनेसह परताव्याची हमी दिली जाते आणि या योजनेचा भारत सरकारच्या पाठिंबा असल्याने कोणताही धोका नाही होणार तुमच्यासोबत. तर मित्रांनो, खाते हस्तांतरित करण्याची सुविधा म्हणजे काय आहे बघा. तुम्ही तुमचे सुकन्या समृद्धी योजना खाते पोस्ट ऑफिसमधून शेड्यूल कमर्शियल बँकेत कधीही आणि त्याउलट हस्तांतरित करू शकता. आता मित्रांनो बघा, सुकन्या समृद्धी योजनेचा कर लाभ किती असणार आहे? तर बचत योजना अधिक आकर्षक बनवण्यासाठी भारत सरकारने सुकन्या समृद्धी योजनेला अनेक कर लाभ प्रदान केले आहेत. आयकर कायदा 1961च्या कलम 80C अंतर्गत तुम्ही आर्थिक वर्षात SSY म्हणजेच सुकन्या समृद्धी खात्यात ठेवलेल्या कोणत्याही ठेवीवर वजावटीचा दावा केला जाऊ शकतो. तथापि तुम्ही दावा करू शकता अशी कमाल रक्कम प्रति आर्थिक वर्षात 1.5 लाख इतकी मर्यादित आहे. सुकन्या समृद्धी खात्यात जमा केलेले कोणतेही व्याज प्राप्तिकर कायद्याचे कलम 10नुसार पूर्णपणे करमुक्त आहे. मॅच्युरिटी किंवा अन्यथा खात्यातून काढलेली रक्कम देखील पूर्णपणे करमुक्त असते. सुकन्या समृद्धी योजना याच व्याजदर किती आहे बघा मित्रांनो. भारत सरकार या योजनेचा व्याजदर तिमाही आधारावर अधिसूचित करते. आर्थिक वर्ष 2023-24-25च्या दुसऱ्या तिमाहीपर्यंत जुलै सप्टेंबरचा व्याजदर वार्षिक 8%वर अधिसूचित करण्यात आला आहे, जो बहुतेक पारंपरिक बचत आणि ठेव योजनापेक्षा खूप जास्त आहे. आता मित्रांनो बघा, सुकन्या समृद्धी योजनेचे कितीने व्याज मोजावे लागते बघा. सुकन्या समृद्धी खात्यातील एका महिन्यातील सर्वात कमी शिल्लक रकमेवर व्याज मोजले जाते. व्याज मोजण्याच्या उद्देशाने महिन्याच्या पाचव्या आणि शेवटच्या दिवसातील मित्रांनो खात्यातील शिल्लक विचारात घेतली जाते. व्याज दर 42 दर महिन्याला मोजले जाते असेल तरी ते प्रत्येक आर्थिक वर्षाच्या शेवटी जमा केले जाते. या व्यतिरिक्त व्याज देखील दरवर्षी वाढ होते. तुम्हाला सुकन्या समृद्धी योजनेच्या खात्यातील तुमच्या गुंतवणुकीवर किती व्याज मिळवण्याची शक्यता आहे हे निश्चित करायचे असल्यास सुकन्या समृद्धी योजना कॅल्क्युलेटर वापरण्याचा सल्ला दिला जातो. तुम्हाला फक्त वार्षिक गुंतवणुकीची रक्कम, मुलाचे वय आणि खाते उघडण्याचे वर्ष यासारखे काही तपशील प्रविष्ट करायचे आहेत. साधन तुम्हाला त्वरित परतावा अंदाज येईल. यासाठी पात्रता कोण कोण असणार आहे ते बघा. सुकन्या समृद्धी योजना खाते उघडण्यासाठी पात्र होण्याची काही निकष पूर्ण करणे आवश्यक आहे. पात्रता निकषाची त्वरित झलक इथे दिली आहे. तुम्ही मुलीचे पालक किंवा कायदेशीर पालक असणे आवश्यक आहे.
दुसरं, मुलगी भारतीय रहिवासी आणि 10 वर्षापेक्षा कमी वय असणे आवश्यक आहे. तिसरं, तुम्ही एका मुलीसाठी फक्त एकच खाते उघडू शकता. तिसरं म्हणजे तुम्ही प्रत्येक कुटुंबासाठी जास्तीत जास्त 2 SSY खाते उघडू शकता. तिसरं, 3 मुलीच्या बाबतीत वगळता येतं, तिथे तिसरे खाते उघडले जाऊ शकत नाही. तर मित्रांनो, इथे तुम्हाला फक्त एक किंवा दोनच खाते उघडले जाऊ शकते, तिसरं खातं उघडलं जाणार नाही. तर मित्रांनो, सुकन्या समृद्धी योजनेत गुंतवणूक कशी करावी हे बघा. सुकन्या समृद्धी योजनेत गुंतवणूक करण्यासाठी तुम्ही आधी पोस्ट ऑफिस किंवा अधिसूचित शेड्यूल कमर्शियल बँकेत म्हणजे SSB खाते उघडले पाहिजे. खाते उघडण्यासाठी तुम्हाला ज्या प्रक्रियेचे अनुसरण करावे लागते ते खाली आहे बघा, मी सांगते. पोस्ट ऑफिस किंवा अधिसूचित बँकेच्या जवळच्या शाखेला भेट द्या. दुसरी पायरी म्हणजे काय असणार आहे, सुकन्या समृद्धी खाते उघडण्याच्या फॉर्मसाठी विनंती करा. तर तिसरी पायरी काय असणार आहे, सर्व आवश्यक कागदपत्रे पुराव्यासह फॉर्म भरा आणि सबमिट करा. चौथी पायरी बघा, पहिले डिपॉझिट करा. तुम्ही कॅश, डिमांड ड्राफ्ट किंवा चेकद्वारे पेमेंट करणे निवडू शकता. बस एवढंच. एखादी तुम्ही पहिली डिपॉझिट केल्यानंतर बँक किंवा पोस्ट ऑफिस तुमच्या खाते उघडण्याच्या विनंतीवर प्रक्रिया करेल आणि तुम्हाला नव्याने उघडलेल्या खात्याचे तपशील असलेले पासबुक मिळेल. तर मित्रांनो, सुकन्या समृद्धी योजनेसाठी कोणकोणती कागदपत्रे लागणार आहे तर बघा, बँक किंवा पोस्ट ऑफिसमध्ये सुकन्या समृद्धी योजना खाते उघडण्यासाठी आवश्यक असलेले कागदपत्रे हे ते बघा. पहिलं कागदपत्र बघा, तुमच्या मुलीच्या जन्माचं प्रमाणपत्र लागणार आहे. दुसरं म्हणजे पालक किंवा कायदेशीर पालकाचे ओळख आणि पत्त्याच्या पुराव्याचे एक पत्र लागणार आहे. त्या किंवा त्या मुलीचे असणारे पालक त्यांचे ओळख दाखवण्यासाठी आधार कार्ड, पॅन कार्ड हे लागू शकतं. तुम्ही ज्या ठिकाणी राहता तिथला पत्त्याचा पुरावा लागणार आहे. तिसरं कागदपत्र बघा, एकाच गर्भधारणेतून अनेक मुलीचा जन्म झाल्यास सक्षम डॉक्टरकडून वैद्यकीय प्रमाणपत्र. म्हणजे बघा, जर मुली जुळ्या जन्माला आल्या तर त्या मुलींचा जन्म कुठल्या दवाखान्यात झाला आहे तिथल्या डॉक्टरांचं वैद्यकीय प्रमाणपत्र लागणार आहे. तुम्ही हे कागदपत्र बँक किंवा पोस्ट ऑफिस सांगितले कागदपत्राव्यतिरिक्त पुरावे सबमिट करण्याची विनंती केली आहे. तर असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा मित्रांनो.